नमस्कार मित्रांनो, आलोय रानामध्ये येडा करायला जरा. इकडे जेवारी आपली, इकडे गहू. आबाळ पान आज आबाळ भरपूर झालंय पाच. त्या साईड नाही झालंय आबाळ, भरपूर आबाळ आहे आज. आहे का, भरपूर आबाळ झाले आज. त्या साईडनं पाऊसही पडतंय थोडं, त्या साईडनं पाऊस यावात पण गारा गिरा नाही पडावत फक्त. हवा बी सुटले बा, हवाही भरपूर सुटली आज. गहू कस का जमलंय मित्रांनो मग? दोन दिवसापासून जरा ढगाळ वातावरण आहे, गरमाट आहे जरा. गहूला काय थंडीच पाहिजे फक्त. आमचे कॅमेरामन आलेत सोबत, माग माग आहेत. हाय करा कॅमेरामन. वारा भरपूर आहे पाच. गहू एकदम नंबर एक जमले, पण जरा दोन दिवसापासून जरा थंडी कमी आहे पा जरा. हे खालचं गहू मित्रांनो, समजा इथून तिथून गहूचंच प्लॉट आहे मित्रांनो आपलं. आहे का, खाली बी आहे पा. ते खालचं आपल्याला तिकडे जायचंय, त्या साईडनं त्या साईडनं जायचं. वातावरण भरपूर तिकडे काही बाया खुरपत आहेत गव्हाला त्या साईडनं. त्या दिवशी याच्यामध्ये पाणी दिलंय मित्रांनो, हे दुसरा पाणी याला जरा नंतर पेरलं होतं त्याला, चिखल होतं नाही. आपण त्या साईडनं वरून आलो मित्रांनो. आता तिथं युवराज आहे आमच्यावर, तिथं पाईप जोडणं चालू आहे आमच्यावर.
त्या साईडनं आभाळ भरपूर आभाळ झाले. आलोय कडीला मित्रांनो इकडं आता. त्या दिवशी याच्यामध्ये पाणी दिलं आपण. वातावरण भयाने आज शंभर टक्का पाऊस येत आहे आज, फक्त गारपीट नाही होत. तिकडं बाजरी रानामध्ये जाऊ मित्रांनो आता. हे आहे मित्रांनो बाजरी आपली. बाजरीला त्या तुरीच्या पाटामध्ये पेरलं होतं मित्रांनो. तुरीच्या पाटामधली बाजरी. कसे मित्रांनो ते सरकी काढून बाजरी पेरली आपण तर आंतरपीक बी होऊन जातं, ते रान बी बेवडं होऊन जातं पा. आणि तुरी बी नंबर एक आली पा. तूर बी काढायला आली आता, ह्या हप्त्यामध्ये काढावं लागतं. समधी वाळले पा आता, दोन चार दिवसांनी काढायचंच काम आहे पा आता. एकदा काढलं की मग बाजरीला बी हवा लागून जाते. बाजरी अजून चांगलं हे बटन बाजरीला बी. कसे आता तूर काढून पेराच म्हणल्यावर लई उशीर झाला असतं मित्रांनो. हे बघ तूर आली जातं काढायला, समधी वाळली पाहता बा मित्रांनो. तूर पाटे खाली पडले समधी. ते उद्या बाजरीला पाणी द्यायचं मित्रांनो. पेवराच जोडणं चालू आहे तिकडे. उद्या सकाळी आठ वाजता लाईट येते बा, त्याच्यामुळं जोडणं चालू आहे. हे धामण आतरली भरपूर हवा आहे. हे पहिलं गहू आहे मित्रांनो आपलं. तणनाशक मारून अजून गवत राहिलंय मित्रांनो, काही जळालं नाही पहा. काही काही जळालं, काही काही राहिलं.
मग मित्रांनो, व्हिडिओ कसा का वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कोणी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्याला शेतकरी भावाचं चॅनल आहे मित्रांनो, जरा सपोर्ट करा. धन्यवाद.